Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
विरोधी पक्षांच्या नेत्यांनी आज निवडणूक आयुक्तांची भेट घेतलेली आहे आणि काल ज्या पद्धतीने चर्चा झाली होती तशीच चर्चा आज सुद्धा झालेली आहे. या भेटीनंतर पत्रकार परिषद पार पडली आणि याच्यामध्ये अनेक आरोप हे निवडणूक आयोगाकडे करण्यात आलेले आहे. प्रामुख्याने प-, अ, सगळ्या विरोधकांचा मुद्दा आहे तो म्हणजे मतदार याद्यांचा. मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर घोळ आहे आणि जोपर्यंत हा घोळ निस्तरत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका अशी भूमिका या सगळ्यांकडनं मांडण्यात आलेली आहे. कालसुद्धा एक निवेदन देण्यात आलं होतं आणि आजसुद्धा सगळ्या विरोधी पक्षांकडनं निवडणूक आयोगाला एक निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनामध्ये एक गंभीर गोष्ट सगळ्या विरोधकांनी मांडलेली आहे, ती म्हणजे Nashik आणि Pune या ठिकाणामधल्या एका घरामध्ये आठशेहून अधिक मतदारांची नोंद असल्याचं या सगळ्या लिस्टवरनं समोर आलेलं आहे. विरोधकांचं म्हणणं आहे की आम्ही या सगळ्या लिस्ट लिस्टची स्क्रुटिनी करत आहोत आणि असे अनेक लूप होल्स आम्ही समोर आता आणत आहोत, पण निवडणूक आयोग याच्यावर कुठलीही कारवाई करत नाही आहे आणि निवडणूक आयोगाने स्वतःहून ही सगळी लिस्ट पडताळून ती योग्य पद्धतीनं करून घेणं अपेक्षित आहे आणि ती झाल्याशिवाय निवडणूक घेऊ नये अशी सगळे त्यांची मागणी आहे. आता हे निवेदन माझ्या हातात आहे आणि निवेदनामध्ये नेमकं त्यांनी मुद्दे काय मांडलेले आहेत, कुठल्या घरांबद्दल ते बोलत आहेत आणि त्यानंतर विरोधी पक्षाची नेमकी मागणी काय आहे हे आपल्याला समजावून घ्यायचं आहे. तर सुरुवात केलेली आहे, अर्थातच हे निवडणूक आयोगाला पत्र लिहिलेलं आहे, महाराष्ट्र राज्याच्या निवडणूक आयोगाला पत्र आहे आणि पुढे जो मुद्दा मांडलेला आहे, पहिला मुद्दा आहे तो म्हणजे मतदार यादीत मोठ्या प्रमाणावर मतदारांचे पत्ते अपूर्ण, चुकीचे, घर क्रमांक चुकीचे आहेत, तसेच प्रत्यक्षात संबंधित पत्त्यावर राहत नसलेल्या व्यक्तींची देखील मतदार यादीमध्ये नोंद आहे. त्यांनी स्पष्ट केलेलं की मतदार यादीत मोठ्या प्रमाणावर मतदारांचे पत्ते हे अपूर्ण आहेत, चुकीचे चुकीचे घर आहेत, घराचे क्रमांक चुकीचे आहेत आणि त्याचबरोबर प्रत्यक्षात त्या ठिकाणी कुठली व्यक्ती राहत नसल्याचं या सगळ्या त्यांच्या निदर्शनास आलेलं आहे. आता त्यांनी उदाहरण दिलेलं आहे. उदाहरण काय, तर मुरबाड विधानसभा मतदारसंघातल्या बूथ क्रमांक आठ इथे चारशे मतदारांचं घर नंबर डॅश म्हणजे कुठलंही घर नाही आहे तिथे असं लिहिलेलं आहे. बडनेरा विधानसभा मतदार यादीतल्या बूथ क्रमांक दोनशे अकरावरती चारशे पन्नास मतदारांचा घर क्रमांक शून्य असा दाखवण्यात आलेला आहे. कामठी विधानसभा मतदारसंघातील बूथ क्रमांक पन्नासमध्ये आठशे सदुसष्ट मतदारांचं घर क्रमांक निरंक आहे, म्हणजे कुठलाही घर क्रमांक त्यांना नाही आहे असं सगळं त्यांच्या लक्षात आलेलं आहे. आता दुसरा मुद्दा काय, दुसऱ्या मुद्द्यामध्ये ते म्हणतायत की मतदार यादीत मोठ्या प्रमाणात मतदारांची दुबार नोंदणी असून ती वेगवेगळ्या प्रभाग, गाव, शहर, जिल्हा, राज्याबाहेरील मतदारांची आहेत. म्हणजे अनेक मतदार यादींमध्ये दुबार नोंदणी म्हणजे एकाच मतदाराचं एक एखाद्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये सुद्धा नाव आहे आणि दुसऱ्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये सुद्धा नाव आहे आणि केवळ ही लोकं महाराष्ट्रातली नाही आहेत तर महाराष्ट्राच्या बाहेरची सुद्धा आहेत असं सुद्धा विरोधी पक्षांच्या लक्षात आलेलं आहे. पुढे ते म्हणतायत की दुबार मतदारांच्या नोंदणीबाबत आयोगाने निर्गमित केलेल्या दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीसच्या आदेशात दुबार नोंद नसलेल्या मतदारांना फक्त एकाच ठिकाणी मतदान करणं बंधनकारक करण्याच्या अनुषंगाने कोणतीही कार्यवाही नमूद नाही आहे. म्हणजे जरी असं असलं तरीसुद्धा कुठली कारवाई करणार त्यांच्यावर असं कुठलंही त्यांनी जे काढलेलं आहे परिपत्रक आदेश त्याच्यामध्ये म्हटलेलं नाही आहे. त्यामुळे असे मतदार दुबार मतदानास पात्र आहेत. उदाहरणार्थ नालासोपारा मतदारसंघात सुषमा गुप्ता या महिलेचं सहा वेळा नाव वेगवेगळ्या एपिक I डीसह असल्याचं बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी विविध न्यूज चॅनलच्या बातम्यांमध्ये पुरवण्या पुराव्यांसकट दाखवण्यात आले. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की दुबार मतदान होत आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी उदाहरण दिले ते म्हणजे सुषमा गुप्ता या महिलेचं सहा वेळा नाव आहे आणि ते एकाच कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये नाही तर वेगवेगळ्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये, आणि त्यातली आश्चर्याची गोष्ट म्हणजे एपिक I डीसुद्धा हा वेगवेगळा आहे असं सगळं याच्यामध्ये समोर आलेलं आहे. तिसरा मुद्दा तो म्हणजे मतदार यादीत एकाच पत्त्यावर मोठ्या प्रमाणात मतदारांची नोंद झालेली दिसून येत आहे. उदाहरणार्थ नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघात घर क्रमांक तीन आठ दोन नऊ या घरात आठशे तेरा मतदानांची मतदारांची नोंद आहे. Pune कॅन्टोन्मेंट मतदारसंघातील बूथ क्रमांक तीसमध्ये घर क्रमांक दोनशे सव्वीस या घरात आठशे एकोणसत्तर मतदारांची नोंद आहे. हाच मुद्दा मी तुम्हाला महत्त्वाचा सांगत होतो की त्यांचं म्हणणं आहे की एकाच पत्त्यावर एकाच घरात अनेक मतदारांची नोंद दाखवण्यात आलेली आहे. दोन उदाहरणं त्यांनी दिलेली आहेत, म्हणजे नाशिक मध्य या विधानसभा मतदारसंघातलं त्याच्यामधले घर क्रमांक तीन आठ दोन नऊ या घरात आठशे तेरा लोक, आता कुठल्या घरात आठशे तेरा लोक राहतात हा संशोधनाचा विषय. दुसरीकडे Pune कॅन्टोन्मेंटमधल्या सुद्धा बूथ क्रमांक तीसमधल्या दोनशे सव्वीस या घर क्रमांकामध्ये आठशे एकोणसत्तर लोक राहतात असं दाखवण्यात आलं की आठशे एकोणसत्तर लोकांचा सेमच घर क्रमांक हा दाखवण्यात आलेला आहे आणि ही सर्वात मोठा घोळ आहे असं सगळं विरोधकांचं म्हणणं आहे. चौथ्या मुद्द्यामध्ये ते म्हणतायत की मतदानाच्या दिवशी दर तासाला मतदानाची आकडेवारी घोषित करण्यात येते. आयोगामार्फत निवडणुकीची वेळ संपल्यानंतर अंतिम आकडेवारी घोषित झाल्यानंतर मतदानाच्या आकडेवारीत बदल होत असल्याचा दिसून आला आहे. म्हणजे तुम्ही दर तासाला मतदानाची यादी जाहीर करता, पण मतदानाची वेळ संपल्यानंतर सुद्धा या सगळ्या आकड्यांमध्ये मोठ्या प्रमाणात बदल झाल्याचं समोर आलेलं आहे आणि त्यामुळेच सर्वसामान्यांच्या मनामध्ये शंका निर्माण झालेली आहे. या सगळ्या त्यांनी गोष्टी मांडलेल्या आहेत, त्यांचे जे म्हणणं आहे ते मांडलेलं आहे, कशा पद्धतीनं दुबार मतदान होत आहे, एकाच घरात अनेक लोक आहेत हे त्यांनी सांगायचा प्रयत्न केला आहे. आता मागण्या त्यांनी काय केलेल्या आहेत, तर मागणी आहे, पहिली मागणी, मतदार यादीमधील वर उल्लेख केलेल्या दो दोषांचे तात्काळ निवारण करावे आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक अधिसूचना जाहीर होईल त्या दिवसापर्यंत मतदार यादी मतदानासाठी वापरावी. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की जे दो दोष आहेत ते सगळे तुम्ही त्याचं निवारण करावं आणि त्यानंतर अधिसूचना जाहीर होईल त्या दिवसापर्यंतची मतदार यादी मतदानासाठी वापरावी. म्हणजे अधिसूचना अजून जाहीर झालेली नाही जोपर्यंत एखाद्याला नाव त्याचं ॲड करायचं तर ते करायची मुभा द्यावी असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. ज्या घरामध्ये वीसपेक्षा जास्त मतदारांची नोंदणी आहे अशा घरांवरती पत्त्यांवरती विशेष लक्ष देऊन संबंधित मतदारांची प्रत्यक्षात पडताळणी करावी. म्हणजे वीसपेक्षा जास्त लोक एखाद्या घरामध्ये दाखवत असेल तर त्या घराची प्रत्यक्षात जाऊन पडताळणी करा, खरंच ती लोकं त्या घरामध्ये राहतात का, त्यांचा तो खराच पत्ता आहे का, हे सुद्धा तुम्ही प- प्रत्यक्ष पडताळणी करा अशी त्यांची मागणी आहे. तसेच या मतदारांना उमेदवारांकडनं प्रलोभनं दाखवण्याची शक्यता असल्याने अशा घरांवर मतदानाच्या शेवटच्या दिवसात विशेष लक्ष ठेवून ते प्रलोभनास बळी पडणार नाहीत याची दक्षता घ्यावी. म्हणजे असं एखाद्या घरात जर अनेक लोक आहेत तर त्यांना कदाचित प्रलोभनंसुद्धा दाखवली जाऊ शकतील, त्याच्यावर सुद्धा तुम्ही शेवटच्या दिवसापर्यंत नजर ठेवा असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. तसेच नालासोपारा मतदारसंघातील सुषमा गुप्ता या महिलेचं नाव अनेक वेळा नोंद असल्याचं बातम्यांमध्ये दाखवल्यानंतर आम्ही दुपारी तीन वाजता निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर खात्री केली असता हे खरं असल्याचं दिसून आलंय. परंतु संध्याकाळी सहा वाजता सदरच्या नोंदी निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरनं गायब झाल्याचं दिसून आलेलं आहे. म्हणजे जेव्हा न्यूजमध्ये या बातम्या आल्या तेव्हा आम्ही चेक केलं तेव्हा त्या बाईचं नाव होतं, वेगवेगळ्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये होतं, पण सहा वाजता संध्याकाळी ते नाव नव्हतं. मग ते नाव नेमकं कोणी काढलं, मग ते काढायचा कोणाला अधिकार आहे हे सुद्धा स्पष्ट करावं असं त्यांचं म्हणणं आहे. या संदर्भात मतदारांचे नाव वगळण्यात आले किंवा कसे वगळण्यात आल्यास नाव वगळण्याकरिता आवश्यक असलेली प्रक्रिया कधी करण्यात आली याची माहिती उपलब्ध करून द्यावी अशी सुद्धा यांनी मागणी केलेली आहे. या निवडणुकीमध्ये व्ही व्ही पॅटचा वापर होणार नसल्याने निवडणूक बॅलेट पेपरवर घेण्यात यावी ही सुद्धा एक महत्त्वाची मागणी आहे. आणि शेवटची मागणी, मतदान पार पडल्यानंतर एका ठराविक वेळेत अंतिम आकडेवारी जाहीर करण्यात यावी व त्यामध्ये नंतर कुठलाही बदल करण्यात येऊ नये असं सुद्धा याच्यामध्ये म्हटलेलं आहे. आणि याच्यामध्ये राज ठाकरे, उद्धव ठाकरे, बाळासाहेब थोरात अशा सगळ्याच नेत्यांच्या सह्या सुद्धा आहेत. महत्त्वाचे मुद्दे आहेत ते म्हणजे एकाच घरात इतकी लोकं कशी सापडतात त्याची नोंद घ्या, ते प-, पडताळा आणि जी यादी आहे ती व्यवस्थित करा असं त्यांचं म्हणणं आहे. जर तुम्ही तसं नाही केलं तर मग, अ, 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 अनेक, अ, याद्या त्या त्रुटी राहतील आणि मग दुबार मतदान होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे व्ही व्ही पॅटचा वापर होणार नाही आहे, त्यामुळे मग जर व्ही व्ही पॅटच नसणार आहे, कुणी कोणाला मतदान केलं हे कळणार नसेल तर मग स-, थेट तुम्ही बॅलेट पेपरवर मतदान घ्या अशी सुद्धा त्यांची मागणी आहे. आणि ज्या बाईचं उदाहरण त्यांनी दिलेलं आहे त्या बाईचं, अ, जेव्हा आम्ही, अ, तपासणी केली त्यावेळेस तीन वाजता ते नाव दिसतंय पण सहा वाजता ते नाव त्या यादीतनं गायब होत आहे. नेमकं कुणी यासाठी अर्ज केला, काय प्रोसिजर पार पडली गेली याचा सुद्धा निवडणूक आयोगाने खुलासा करावा अशी त्यांची मागणी आहे. अर्थात निवडणूक आयोगाने हे सगळं ऐकून घेतलेलं आहे, याच्यावर कारवाई होणार का हे पाहावं लागणार आहे. दुसरीकडे राहुल गांधी सुद्धा अनेकदा अशाच तक्रारी घेऊन येत आहेत, अशाच, अ, जे पुरावे ते मांडतायत, परंतु अजूनही त्याच्यावर कुठलीही कारवाई झालेली नाही आहे. आता बघणं महत्त्वाचं आहे की विरोधांनी या, विरोधकांनी या सगळ्या मागण्या केलेल्या आहेत त्याच्यावर निवडणूक आयोग नेमकी काय भूमिका घेते. पण राज ठाकरे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील यांनी हिरिरीने मुद्दे मांडलेले आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे जोपर्यंत या याद्या क्लिअर होत नाहीत आणि राज ठाकरेंचं म्हणणं आहे की जोपर्यंत विरोधकांच्या शंका दूर होत नाहीत तोपर्यंत या निवडणुका घेण्यात येऊ नये. बघणं महत्त्वाचं आहे की याच्यावर आता काय निर्णय होतो आहे आणि, अ, याच्यातनं खरंच या याद्या, अ, सुधारल्या जात आहेत का, या सगळ्याकडे आपलं लक्ष असणार आहे. पण तुम्हाला या विरोधकांच्या या मागण्यांबाबत आणि त्यांनी केलेल्या खुलाशांबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि मुंबई तकला सबस्क्राईब केलं असेल ते सुद्धा करा. धन्यवाद.